नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत साडेआठ आणि आता आंघोळी वगैरे करून सगळं आवरलं आहे माझं आणि नाश्त्यासाठी बनवत आहे मी डोसे. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, पंधरावा वाढदिवस. पंधरा वर्ष केव्हा गेली कळलंच नाही. खूप छान वाटतंय आज. पंधरा वर्षाचा प्रवास आहे हा. आणि आज मुलांना शाळेला जायला उशीर होत आहे, त्यासाठी मी नाश्त्यासाठी डोसे बनवत आहे. नाश्ता करून नंतर भेटते तुम्हाला. इकडं बनवत आहे डोसे आणि इकडं माझ्या मुलग्याचं ताट तयार केलं आहे मी. इकडं आहे खोबऱ्याची चटणी, डोसा आणि इथं बटाट्याची भाजी. इकडं दुकान वगैरे उघडलंय. इकडं एकट्याचं चालू आहे नाश्ता. हे बघ, एक छोटंसं गुलाब आलंय. इथं सुद्धा कळे आलेत. या झाडाला सुद्धा दोन कळे आलेत. टाकीच्या पूर्ण गोल लावलेत मी. इकडे बघू शकता किती छान कळे आलेत. हे चाफ्याचं झाड. आणि आज दिवसभर पाऊस नव्हता, आता बघू शकता किती पाऊस यायलाय. हो, पूर्ण सगळं काळं कुट झालंय ढगांनी. पूर्ण बघू शकता पाणी.
आणि बाहेर पडतोय पाऊस आणि आमचा आज वडापाव खाण्याचा बेत झालाय. ते वडे घरात घरी बनवलेत मी. बरं हे धर की.
हे पाहिजे तुला बारका. किती आगे तर बारका
घे घे ते मोठं घे.
हो होऊन दे घे.
हे ये बघ, दुःख झालंय बघ खरं पायास.
म्हणून ते म्हणून तर बारका म्हणजे
धर.
ते फाडून घाल.
आणि सोबत आहे कोरा चहा. त्यावर मिरच्या तळतळल्या होत्या त्या.
हम्म.
त्या मिरच्या तिखट खात बारीक राहिल्या बरं होतं. काल अकरा जून होता आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि थोडंसं प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही कुठेच गेलो नाही फिरायला वगैरे. मुलांची शाळा वगैरे होती आणि काय प्लॅन झालाच नाही, मग तुम्हाला दाखवता नाही आलं. आणि इकडे थोडं ॲनिव्हर्सरी वगैरे सेलिब्रेशन होत नाही खेड्यामध्ये. माझ्या पाठीमागे बघू शकता आज दुसरा दिवस आहे आणि मी आलेले आहे शेताकडे. इथं पाठीमागे बघू शकता रोजगारचं काम चालू होतं आणि आता व तळ्यात पाणी भरलं आहे थोडं थोडं. वातावरण बघू शकता किती शांत आहे, थंडगार. पाऊस पण धरलाय आणि पाऊस आमच्याकडे दररोज संध्याकाळी पडतोय. आता थोडंसं गेलाय पाऊस, वारा सुटलाय. माझ्या पाठीमागे बघू शकता वडाचं झाड किती मोठं आहे आणि इकडं पाणी भरलंय सगळं. पावसामध्ये वातावरण खूप शांत असतं, थंडगार. आता थोड्या दिवसांमध्येच भात लावणीला सुद्धा सुरुवात होईल. आता पावसाच्या दिवसात पाऊस पडत असल्यामुळे रान खूप वाढतंय, त्यामुळे आम्ही मागे पण व्हिडिओ टाकला होता मी ऊसाचा, ऊसाला रानाचं औषध मारताना. आता परत आम्ही औषध मारण्यासाठी म्हणून आलोय. नदीला पाणीसुद्धा आलंय, दाखवेन मी नंतर तुम्हाला. वाटेला पूर्ण चिखल झालेला आहे, पाऊस चालू झालाय, त्यामुळे ऊसाला खत खत टाकायला बघा इकडं. थोडंसं ऊन पडलंय त्यामुळे शूट होतंय का नाही दिसतच नाही झालंय. पाणी घेऊन जातोय मी.
इकडं हा पूर्ण मक्का आहे. हे आमचं शेत नाही, दुसऱ्यांचं आहे. पहिला त्यांनी मिरच्याची झाडं लावली होती. आता पूर्ण मिरच्याची झाडं पावसामुळे खराब झाली आणि मिरच्याची झाडांच्या मध्येच त्यांनी मक्का पेरला होता. मक्का बघू शकता किती छान आलाय. आता हा मक्का गुरांना कापून घातला जाईल आणि नंतर मग इथे भात लावणी केली जाईल. इकडं बघू शकता हे पूर्ण सगळं डुकरांनी केलेलं आहे. इकडं उंबराचं झाड आहे. वातावरण बघू शकता किती छान झालंय. मागचे जेवढे पण व्हिडिओ मी टाकले होते त्याच्यात नदीचा व्हिडिओ टाकला होता. नदीला पाणी खूप कमी झालेलं आणि आता बघा पाणी किती वाढलंय. पावसामुळे पाणी खूप आलंय, सगळं खदूळ पाणी आहे. पूर्ण कचरा साचलाय बघा तिकडं लास्टला. तिकडं सगळे दगड दिसायची पहिला आणि आता बघा पाणी किती आलंय. इकडं बघा. आणि मोठे पाऊस आले ना जोर, तर पूर्ण सगळं भरतंय आणि असं पूर्ण डॅमापर्यंत वरती जातंय पाणी. वारा खूप सुटलाय. इकडं आता वरून बघा मस्त वाटतंय. पाणी बघू शकता किती जोर वाहतंय. पाण्याचा आवाज बघा किती आहे. आणि इकडं काजूचं झाड वगैरे आहे. मोटर वगैरे बसवलेली दाखवलेली होती मी मागच्या ऑटो व्हिडिओमध्ये. आणि आता बघा पाणी. इथं मोटरेचं एक कोक आहे, इकडनं पाणी मोटर जोडली होती, पाईप जोडला होता. आता बघा पाणी किती आलंय.
खूप छान पक्ष्यांचे किलबिल आवाज ऐकू येत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.